कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेड नगरपालिका निवडणूक जाहीर, उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात, पहिल्या दिवशी एकही अर्ज नाही. कुडाळ कचरा डेपोला तीव्र विरोध, स्थानिक व्यावसायिकांचे लाक्षणिक उपोषण, प्रकल्पाविरोधात गृहमंत्र्यांना साकडे. नाईक यांचे राणेंवरती गंभीर आरोप, राणेंनी केला कार्यकर्त्यांचा हिरमोड, पुत्रप्रेमापोटी राणे युतीसाठी आग्रही. आणि विशाल परब कार्यालयाच्या उद्घाटनावरून वाद, narayan rane यांचा कोण परब असा प्रश्न, सतीश सावंत यांची राणे कुटुंबियांवरती टीका. खेड नगर परिषदेच्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा झाली असून राजकीय वर्तुळामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. सोमवार दिनांक 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे आणि 17 नोव्हेंबर 2025 पर्यंत इच्छुक उमेदवार आपले नामनिर्देशन पत्र दाखल करू शकतील. मात्र या प्रक्रियेच्या पहिल्याच दिवशी एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाहीये. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आजचा दिवस 0 अर्ज असा नोंदवला गेला आहे. यामुळे राजकीय गोटामध्ये चर्चांना उधाण आले आहे. अनेक जण अजूनही पॅनल, युती आणि पक्षीय तिकीट वाटपाच्या निर्णयाची वाट पाहत असल्याचे चित्र आहे. सध्या अंतर्गत राजकीय समीकरणे निश्चित करण्यावरती भर दिला जात आहे. त्यामुळे शेवटच्या दिवसांमध्ये म्हणजेच 17 नोव्हेंबरला मोठ्या संख्येने अर्ज दाखल होण्याची शक्यता राजकीय निरीक्षकांकडून वर्तवली जात आहे. पुढील काही दिवसात निवडणुकीचे चित्र अधिक स्पष्ट होईल आणि अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला वेग येईल अशी अपेक्षा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड नगर परिषदेच्या आगामी निवडणुकींमुळे राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये संभाव्य युतीबाबत चर्चा सुरू असतानाच भाजपने स्वबळावर लढण्याचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. माजी आमदार आणि भाजप नेते सूर्यकांत दळवी यांनी खेडमध्ये भाजपचाच नगराध्यक्ष होईल असा ठाम विश्वास व्यक्त केलाय. युती झाली तरी ठीक, नाही झाली तरी भाजपचाच उमेदवार निवडून येईल असे सूचक विधान त्यांनी केले आहे.
कुणी कसाही आला तरी तुम्ही सहज निवडून येणार आहात. आता केवळ तुम्ही एकट्याने यायचं नाही, तर आजूबाजूचे 4 नगरसेवक सुद्धा तुम्ही वेळ दिलात तर ते निवडून येतील. आणि आज इथे बसलेल्या आपल्या भावी नगराध्यक्ष बसलेले आहेत. जसं vaibhavजीने तुम्हाला 15 वर्ष त्यांचं कर्तृत्व दाखवून दिलंय, तर तो वारसा चालवण्यासाठी परमेश्वरानं तुम्हाला त्यांच्या रूपानं दुसरे सुद्धा त्या खुर्चीवर बसणाऱ्या नगराध्यक्षात सुद्धा त्याच तोलामोलाचं काम करणाऱ्या आपल्याला उमेदवार म्हणून आपल्याला पक्ष देणार आहेत असं मला वाटतं. आणि तो उमेदवार तुम्ही एकदा जाहीर केलात तर तो उमेदवार युती झाली तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षपद राहावं आणि युती नाही झाली तर आपण असणारच आहोत. त्यामुळे ते आले तर त्यांचं स्वागत, नाही आले तर त्यांच्याशिवाय अशी अशी परिस्थिती या खेडमध्ये तयार झालेली आहे. आणि या जिल्ह्यामध्ये पहिला बॉम्ब फुटतो, जो काय क्रांती होते, जो काय बदल होतो, राजकीय स्फोट होतो, तो पहिला खेडमध्येच होतो. आणि तो सुद्धा स्फोट भारतीय जनता पक्षाचा या निवडणुकीमध्ये झालेला पाहायला मिळेल. आणि त्यातून कमळ कमळ कमळच तुम्हाला बाहेर पडलेला पाहायला मिळेल. आणि त्याकरता तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. अधिक मी बोलत नाही, खरं म्हणजे थोडंसं जास्त बोललो पण ते इकडनं काही चिमटा त्यांनी काढला नाही, त्यामुळे बोलत राहिलो. आपण इथे या ठिकाणी खरोखर निरंजनजी सहज आम्ही तुम्हाला बोललो, तुम्ही एका क्षणात होय बोललात आणि तुम्ही सुद्धा इथे आलात.
कारण अजूनही काय?
याच्यामध्ये महायुती संदर्भातली चर्चा ही वरिष्ठ पातळीवरती सुरू आहे. सर्वच जे उमेदवार आहेत, त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते आहेत, यांची इच्छा जाणून घेऊन याच्यामध्ये वरिष्ठांकडे ही माहिती देऊन या संदर्भातलं नजीकच आपल्याला याच्या संदर्भातला निर्णय हा कळवला जाईल.
खेड नगर परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले असून शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेवरून आता राजकारण चांगलेच तापलेले आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडताना दिसत आहेत. माजी आमदार आणि भाजपचे नेते सूर्यकांत दळवी यांनी थेट राज्यमंत्री व आमदार yogesh kadam यांच्यावरती निशाणा साधलाय. यामुळे खेडमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील राजकीय फटाकेबाजी अधिक तीव्र झालेली आहे. नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती दोन्ही गटांमधील संघर्ष स्पष्टपणे दिसून येत आहे.
सहज तुम्हाला मी सांगतो, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आले, सर्वात जास्त निरंजनजी या कोकणामध्ये सर्वात कोणत्या शहरामध्ये रस्ता खराब झाला असेल तर तो खेडमध्ये. हा या मतदारसंघातनं निवडून आलेले आमदार हे मंत्री असताना ही या शहराच्या रस्त्यांची दुर्दशा आम्हाला पाहायला मिळते. आणि ते येणार म्हणून रातोरात हा अर्धा रस्ता झाला. उद्या नगरपंचायत आली तर या शहराचा तुम्हाला काय कायापालट झालेला असेल ते तुम्हाला यावरून तुम्हाला एक जिवंत आहे तुमच्या समोरचं उदाहरण आहे. म्हणून या कार्यालयाच्या कार्यालय.
निश्चितपणे इकडच्या भागातला सर्व जो विकास आहे त्या विकासाच्या दृष्टिकोनाने मग ते रस्ते असतील, इतर सगळ्या ज्या गोष्टी असतील, या संदर्भातलं राज्य शासन हे निश्चितपणे अग्रेसर राहील. कोकणातला विकास हा खऱ्या अर्थाने या राज्य शासनाचा ध्यास आहे आणि त्याच्यामुळे कोकणाने आपल्याला जर बघितलं तर महायुतीला भरभरून दिलं आहे आणि त्याच्यामुळे हे राज्य शासन महायुतीला च्या माध्यमाने या सगळ्या भागांमध्ये चांगल्या पद्धतीचा विकास होईल या संदर्भातलं कटिबद्ध आहे.
सर, पुढच्या काळात कोणते मंत्री इकडे दौऱ्यावर येऊ शकतात?
नाही, जशी निवडणुकीचा प्रोग्राम लागेल तसेच पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते या इकडे येत राहतील.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ MIDC मध्ये प्रस्तावित कुडाळ नगरपंचायतीच्या कचरा डेपो प्रकल्पाला स्थानिकांकडून तीव्र विरोध होत आहे. हा प्रकल्प MIDC क्षेत्रात नकोच अशी ठाम भूमिका घेत स्थानिक नागरिक, भूप्रकल्पग्रस्त निवासी, भूखंडधारक तसेच परिसरातील न्याहारी व्यावसायिक यांनी आज लाक्षणिक उपोषण केले. या प्रकल्पामुळे परिसरातील पर्यावरण, नागरिकांचे आरोग्य आणि स्थानिक व्यवसायांवरती गंभीर परिणाम होईल अशी भीती आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे. MIDC मध्ये कचरा डेपो उभारणे हे औद्योगिकरणाच्या मूळ हेतूला बाधक असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. याआधीच MIDC मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भूखंड खरेदी केले गेले असून अनेक प्रकल्पांची योजना आहे. अशा स्थितीत कचरा डेपो उभारल्यास भविष्यातील उद्योगांनाही अडचण निर्माण होईल असे मत आंदोलकांनी मांडलेले आहे.
कारण असं आहे की हा जो प्रकल्पासाठी भूखंड घेतलेला आहे तो भर वस्तीत आहे, कारण ह्या भूखंडाच्या पूर्वेकडे प्रकल्पग्रस्त लोकांची वसाहत आहे, त्यांच्या जमिनी गेल्या आहेत आणि हा प्रकल्प त्यांच्या माथी मारून तिथे रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. प्रकल्प भूखंडाच्या आजूबाजूने 4 मोठी इस्पितळं आहेत, 4 अन्न प्रक्रियावर उद्योग करणारे व्यवसाय आहेत, निवासी भूखंड आहेत, तसेच व्यापारी आस्थापना आणि इंडस्ट्रीयल प्लॉट सुद्धा आहेत. आणि इथे जे कामगार वर्ग मोठ्या प्रमाणावर आहेत, तसेच ह्याच्या दक्षिणेला अगदी जवळ नाथपै विद्यापीठ आहे, तिथे महाविद्यालय आहे आणि विद्यालय सुद्धा आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांची सतत ये जा या रस्त्याने होते. त्यामुळे जेव्हा हा कचरा डेपो होणार त्यावेळी त्या परिसरात प्रचंड दुर्गंधी येण्याची शक्यता टाळता येत नाही. आणि हा प्रकल्प हॅझर्डस स्वरूपाचा आहे, कारण ह्यातून विघटन करताना टॉक्सिक फ्युम्स बाहेर येणार आणि त्यामुळे ती रोगराई पसरणार. कारण हे वेंगुर्ला दोडामार्ग आम्ही जे निकष काढलेत तर ते फार भयानक आहेत. खरं तर MIDC Kudal ही पर्यावरण मुक्त भूक दिले जातात, पण ह्याचे सगळे प्रोटोकॉल पायदळी तुडवून त्यांनी फक्त भूखंड दिला, प्रोजेक्ट अहवाल प्रकल्प अहवाल जोडलेला नाही आणि बेकायदेशीररित्या हा भूखंड त्यांना दिलेला आहे. त्यांनी पर्यावरणाचे कोणतेही दाखले, कोणतेही सर्टिफिकेट्स मिळवलेले नसताना अशा प्रकारे देणं हे बेकायदेशीर असल्याने हा आमचा मोठ्या प्रमाणावर विरोध आहे. कारण या वेंगुर्ला प्रकल्पात काम करणारी लोकं असतील, आजूबाजूची लोकं असतील, त्यांची पाहणी केली असता बऱ्याच लोकांना फुफ्फुसाचे त्रास आहेत, कारण लंग्स खराब होतात. आता याच्यामध्ये प्लॅस्टिकचा कचरा येतो, गेलेले सेल्स असतात, अनेक असे हॅझर्डस विषय आहेत की जे विघटन करताना 100% टॉक्सिक फ्युम्स बाहेर येणारच आणि लोकांना तो त्रास होणारच आणि त्यासाठी आमचा हा प्रकल्पाला विरोध आहे.
राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. माजी आमदार वैभव नाईक यांनी केंद्रीय मंत्री narayan rane यांच्यावरती गंभीर आणि थेट आरोप केलेला आहे. नाईक यांच्या मते narayan rane ज्या कोणत्याही पक्षात जातात तिथे ते त्या पक्षातील निष्ठावान कार्यकर्त्यांचा हिरमोड करतात आणि त्यांचा उत्साह कमी करतात. सध्या भाजपमध्येही तेच सुरू असल्याचं नाईक यांनी स्पष्ट केलंय.
राणे पुत्र प्रेमामुळे आंधळे झालेले आहेत. त्यांनी आपल्या दोन्ही पुत्रांना वेगवेगळ्या पक्षात पाठवलेलं आहे आणि वेगवेगळ्या पक्षातनं आज भारतीय जनता पार्टी इकडे सांगते की 100% भाजप आहे, परंतु भारतीय जनता पार्टीतल्या काही कार्यकर्त्यांना narayan rane हे शिंदे शिवसेनेत पाठवत आहेत. खरं तर याचे पुरावे अनेकांकडे आहेत, माझ्याकडे सुद्धा आहेत की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला जर उमेदवारी सांगितली भारतीय जनता पार्टी तर कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये राणेंचा फोन येतो आणि तुम्ही निलेशकडे जावा. म्हणजे काय की पक्षाकडे जाण्यापेक्षा काही लोकांना तिकडे पाठवतायत आणि भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय मंत्रीपद, खासदार पदाच्या दोषाने भारतीय जनता पार्टी वाढवायची की आपल्या पुत्रप्रेमामुळे आंधळं व्हायचं आणि दुसऱ्या पक्षात पाठवायचं, हा खरा तर विषय आहे. संपूर्ण राज्यामध्ये आज स्वबळावरचा नारा सगळ्या पक्षांनी लढवताना सुद्धा त्यांना पण माहिती आहे की भारतीय जनता पार्टीची ताकद ही ताकद नाही आहे, तर ती ताकद राणेंनी आपली ताकद म्हणून दाखवलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद या जिल्ह्यामध्ये नाही हे राणेंनी युतीच्या माध्यमातून आता हळूहळू सिद्ध करत आहे. आता बघितलं असाल की हा खरं तर भाजपचा अंतर्गत विषय आहे, परंतु एकीकडे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण वाजत गाजत विशाल परब सारख्या एका कार्यकर्त्याला भाजपमध्ये घेत आहेत आणि दुसरीकडे विशाल परब माझ्यासमोर उभा राहू शकत नाहीत. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांना हे धमकी देत आहेत. म्हणजे त्यांचं असं हे आहे की तुम्ही निलेशला मदत करण्यासाठी शिंदेकडे जावा आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीने सुद्धा आज हे ओळखलंय आणि म्हणूनच अनेक प्रवेश होत असताना आज त्यांना त्या प्रवेशामध्ये त्यांना विश्वास घेतला जात नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे राणेंची भाजपमध्ये ताकद कमी झाली असा मला विश्वास आहे. हा खरं तर वाद विशाल परब किंवा राणेंमधला नाही तर रवींद्र चव्हाण आणि राणेंमधला. रवींद्र चव्हाणांनी राणेंना विश्वास न देता जिल्ह्यातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम करतायत आणि राणेंना ते नको आहे. राणेंना एकीकडे पालकमंत्री असलेल्या nitesh राणेंना या मतदारसंघामध्ये आणि दुसरीकडे nitesh rane असलेल्या शिंदे सेनेमध्ये कार्यकर्ते वाढवायचे आहेत आणि त्यामुळे त्यांना हा समतोल राखायचा आहे की आपल्या दोन्ही मुलांना कशी मदत होईल. आणि त्यामुळे ते ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना मेहनत घेतली, हे आधी सुद्धा झालंय, ज्या शिवसैनिकांनी अतोनात मेहनत करून त्यांना मुख्यमंत्री पदात पोहोचवलं त्या कार्यकर्त्यांचा विश्वास घेतला, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा विश्वास घेतला आणि आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विश्वासघात करत आहे.
सिंधुदुर्गमध्ये भाजपचे नेते विशाल परब यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनावरून आता राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री nitesh rane यांच्या उपस्थितीत हे कार्यालय सुरू झाले. मात्र यावेळी खासदार narayan rane यांनी कोण विशाल परब असा प्रश्न विचारत उपस्थितांना धक्का दिलाय. नारायण राणेंच्या या प्रश्नावर आता ठाकरे गटाचे नेते सतीश सावंत यांनी थेट भाष्य करत भाजप आणि राणे कुटुंबियावरती निशाणा साधलेला आहे. सतीश सावंत यांच्या मते narayan rane यांनी कोण विशाल परब असे विचारणे ही विशाल परब यांच्या कामाची आणि भाजपमधील वाढत्या प्रभावाची पोचपावती आहे. याचा अर्थ भाजपमध्ये विशाल परब हे यांचे वजन वाढत असून narayan rane यांनाही आता त्याची दखल घ्यावी लागलेली आहे असे सावंत म्हणाले आहेत.
परब यांच्या कार्यालयाचं उद्घाटन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री nitesh rane केलं जातं. त्यानंतर सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे सांगतायत की कोण विशाल परब तो उभा राहू शकतो का? याचाच अर्थ असा की विशाल परबाच्या कामाची पोचपावती ही सन्माननीय खासदार राणे साहेबांना घ्यावी लागलं, हेच विशाल परबांच्या कामाचं यश आहे. निश्चितच आज विशाल परबाचं ज्या अर्थी खासदार राणे साहेबांसारखा माणूस ज्या अर्थी विशाल परबाच्या विरोधात वक्तव्य करतात त्या अर्थी विशाल परबाचं वजन वाढत आहे, त्याचं ते मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांना कुठेही आपल्या दोन्ही मुलांमध्ये याच्यामध्ये त्रास होऊ नये, त्यांच्यात विसंवाद वाढू नये, याच्यासाठी राणे साहेबांना युती पाहिजे. आता ते आम्ही काय सांगण्याची गरज नाही ना, तुमच्या ह्या असलेल्या सगळ्या कृतीतून दिसत आहे त्या गोष्टी.
माणगाव तालुक्यामधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिवसेना नेते अनिल नवगणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आणि तळा विभागातून जिल्हा परिषद निवडणूक लढवणार अशा जोरदार चर्चांना त्यांनी पूर्णविराम दिलेला आहे. पत्रकार परिषद घेत नवगणे यांनी पक्षांतराच्या सर्व वावड्या फेटाळल्यात. मी गेली अनेक वर्ष शिवसेनेतच निष्ठेने काम करत असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले.
तळाशेत जिल्हा परिषद मतदारसंघ हा गेले कित्येक वर्ष शिवसेना पक्षाकडे आहे. याच्या आधी ज्ञानदेव पवार जिल्हा परिषद सदस्य होते, त्यानंतर पत्नी जिल्हा परिषद सदस्य आहे. जे कोणी वर्गणा करतायत त्यांना मला एकच सांगायचं आहे की मागच्या टायमाला पण ह्या पंचायत समितीतून स्वाती अनिल नवगणे आघाडीवर होती. एक 39 मतांनी फक्त माझी पंचायत समिती आदिवासी थोडीशी लोकांच्या याने गेली, प्रत्येक ठिकाणी 5-5, 10-10 मतं कमी पडली. त्याच्या आधी मी स्वतः पंचायत समिती सदस्य होतो, माझी आमच्या वहिनी पंचायत समिती सदस्य होत्या.
आज त्यांना मी खुलं आव्हान देतो की काय होईल ते तुम्हाला निवडणुकीनंतर कळेल. कुणी असं समजू नये की हा मतदारसंघ आम्ही आमचा बालेकिल्ला, आमदारकीला असे पडले, जिल्हा खासदारकीला एवढी मतं पडली. मागच्या विधानसभेच्या टायमाला 4-4.5 हजार मताचा लीड हा राष्ट्रवादीचा या मतदारसंघात होता. तरी सुद्धा स्वाती अनिल नवगणे या मतदारसंघामध्ये निवडून आल्या. त्यामुळे चिंता करायचं कारण नाही. हा मतदारसंघ शिवसेनेच्याच तिन्ही उमेदवार निवडून येणार आणि त्याचा तुम्हाला ह्या सर्व गोष्टी पूर्णपणे बघायला मिळेल. फक्त सीट डिक्लेअर न झाल्यामुळे संघटनेने अजूनपर्यंत ह्या तिन्ही सीटवर निर्णय न दिल्यामुळे थोडंसं हे ज्या दिवशी प्रचाराला सुरुवात होईल त्या दिवशी सत्यता पूर्णपणे बाहेर येईल. आणि त्यांना काय समजायचं आहे की आम्ही हे जिंकू ते जिंकू, यांच्या फक्त कागदावरच्या व्याजा असतात. मागच्या टायमाला मी आतमध्ये जात होतो, आत्ताचे काय ते उमेदवार डिक्लेअर केले ते माझ्या समोर सांगून गेले. संगीता बक्कम ताई साईडला होती, माझी पत्नी साईडला होती. बेंजो मागवा, डीजे मागवा, 2000च्या निवडून येणार आहेत. काय सांगितलं? 2000 निवडून येणार आहेत. तेव्हा माझ्यासमोर सांगितलं आणि जेव्हा आले तेव्हा मान खाली टाकून गेले. त्यामुळे हे वल्गना फक्त करत राहतात, ते वल्गना त्यांना करू द्या, त्यांना त्यांच्या भ्रमात राहू द्या. वस्तुस्थिती काय, काम काय ते अनिल नवगणे त्यावेळेला दाखवेल.
नाट्यप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. पाली शहरामध्ये 18 ते 24 डिसेंबर दरम्यान राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धांचा भव्य महोत्सव रंगणार आहे. प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान गेली 13 वर्षे या स्पर्धेचे यशस्वीपणे आयोजन करत आहे. पालीतील गबा वडेर हायस्कूलच्या भव्य रंगमंचावरती ही नाट्यपर्वणी प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. या स्पर्धेमुळे पालीला एका नाट्य महोत्सवाचे स्वरूप येते. सिने अभिनेते आणि विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर उद्घाटनाला उपस्थित राहतील. तर 24 डिसेंबरला बक्षीस समारंभासोबतच एक दर्जेदार नाटकही मोफत पाहण्याची संधी प्रेक्षकांना मिळणार आहे. संस्थापक प्रकाशभाऊ देसाई यांच्या प्रेरणेतून या स्पर्धा नवोदित आणि अनुभवी कलाकारांना आपले कौशल्य दाखवण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ मिळवून देणार आहे.
2008 नंतर जवळजवळ आपण 2024 वर्ष हे स्पर्धेचं 13वं वर्ष आहे. कोविडमुळे ही स्पर्धा मध्ये थांबली, परंतु ती थांबल्यानंतर परत आम्ही सगळे बसलो, अरे ही स्पर्धा तर आपल्या पालीसाठी आणि पाचुदगड तालुक्यांसाठी फार महत्त्वाची आहे आणि लोक स्पर्धेवर प्रेम करतात आम्ही करण्यापेक्षा, आणि लोकांना ती आवश्यक असते. त्यामुळे फक्त पहिल्यांदा 2008 साली आम्ही 30,000चं बक्षीस होतं, 30,000चं बक्षीस 50, 75 आणि आज ही लाख रुपये स्पर्धा असणारी, ज्या काही राज्यामध्ये स्पर्धा होतात तर 1 लाख रुपये बक्षीस असणारी स्पर्धा ही 5-6 असेल होणारी, पनवेलला आहे, मुंबईत आहेत, पुण्याला होते, नगरला होते, त्याच्यानंतर ती पालीला स्पर्धा होते. ही स्पर्धा होत असताना नुसते आमचं नाही तर या स्पर्धेमध्ये म्हणजे नागपूर बसेल, म्हणजे जिथून यायला 12-12 15-15 तास लागतात, असे सगळे स्पर्धक आपल्या स्पर्धेची आतुरतेने वाट पाहत असतात. आणि नागपूर, नाशिक, धुळे, अंमळनेर असेल, म्हणजे तिकडूनही आले आणि गोव्यातनंही सुद्धा आपल्याकडे आले, रत्नागिरी, चिपळूण यासारख्या ठिकाणाहून आपल्या इथे स्पर्धा होती. यावर्षी तर आमच्या उपाध्यक्षांना भंडाऱ्यामधनं फोन आला की तुमच्या इथे एवढी 1 लाखाची स्पर्धा आहे तर आम्ही सहभागी होतोय. ही स्पर्धा होत असताना प्रत्येक ठिकाणी प्राथमिक फेरीत स्पर्धा होती, आपल्या इथे मात्र स्पर्धा अंतिम फेरीत होती. म्हणजे प्राथमिक फेरीत म्हणजे नेपथ्य काही नसतं, सादरीकरण करा आणि मग त्याचे 5-6 एकांकिका काढा. परंतु आपण तसं न करता रोज 5 एकांकिका डायरेक्ट नेपथ्यासहित ठेवतो. ते प्रेक्षकांना भरपूर आवडतात, प्रेक्षक तिचा मनमुराद आनंद घेतात.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थ्यांमधील वैज्ञानिक कुतूहल आणि नवोपक्रमाला चालना देण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा येथे इन्स्पायर मानक जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उत्साहात आयोजन करण्यात आले. शिक्षण विभाग, माध्यमिक जिल्हा परिषद रत्नागिरी आणि राज्य विज्ञान संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने हे भव्य प्रदर्शन न्यू इंग्लिश स्कूल व तुकाराम पुंडलिक शेट्टे कनिष्ठ महाविद्यालय लांजा येथे नुकतेच संपन्न झाले. प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वैदेही रानडे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी शिक्षण अधिकारी किरण लोहार, उपशिक्षण अधिकारी प्रदीप पाटील, गटविकास अधिकारी हिंदूराव गिरी, गटशिक्षणाधिकारी विनोद सावंत तसेच न्यू इंग्लिश स्कूलचे कार्याध्यक्ष जयवंत शेट्टे यांच्यासह अनेक मान्यवर, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे असे 103 विद्यार्थी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून समाविष्ट झालेले आहेत. या प्रत्येक विद्यार्थ्याला केंद्र शासनामार्फत आणि राज्य विज्ञान संस्था रविनगर नागपूर यांच्यामार्फत वैज्ञानिक उपकरण मांडणीसाठी प्रत्येकी 10,000 रुपयांचं अनुदान दिलं जातं. अशा 103 विद्यार्थ्यांच्या उपक्रमांची निवड या ठिकाणी केली जाते. सुरुवातीला त्याचं नॉमिनेशन होतं, नॉमिनेशन झाल्यानंतर रजिस्ट्रेशन होतं आणि मग त्या विद्यार्थ्यांची निवड होते. निवड झालेल्या विद्यार्थ्यांची जिल्हास्तर प्रदर्शन, विभागस्तर प्रदर्शन, राज्यस्तर प्रदर्शन आणि राष्ट्रस्तर प्रदर्शन अशा 4 टप्प्यामध्ये या प्रदर्शनीय उपक्रमांची आखणी होते. आपल्या ठिकाणी उपक्रमामध्ये विद्यार्थी ज्यांची निवड होईल ते विभाग स्तरावर जातील, तिथून राज्यस्तर असेल आणि राज्यस्तरावरून जे विद्यार्थी निवडले जातात त्यांना राष्ट्रीय स्तरावर यांची निवड होते आणि त्यांना दिल्लीमध्ये सहभागी होणाऱ्या इन्स्पायर मानक राष्ट्रीय प्रदर्शनामध्ये त्यांना संधी मिळते. या प्रदर्शनातून निवड होणाऱ्या विद्यार्थ्यांना परदेश आगमनाची देखील संधी असते आणि त्याच्यामध्ये विज्ञानविषयक ज्या विविध संस्था आहेत त्या संस्थांची देखील त्यांना पाहणी करण्याचा, अभ्यास करण्याचा त्यांना लाभ होतो.
माझ्या भाषणाला सुरुवात करते. यामध्ये आपण सर्व विद्यार्थी पूर्वीच्या रत्नागिरी जिल्ह्यातले, म्हणजे बांदा ते बाणकोट एवढ्या परिसरातले आणि आत्ताच्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या माध्यमिक शाळातले आणि प्राथमिक शाळातले विद्यार्थी आहात. 6वी ते 9वी का 12वी, 6वी ते 12वी अशा वयोगटातले 103 प्रकल्पांचं रजिस्ट्रेशन या ही जी स्पर्धा आहे किंवा ही विज्ञान प्रदर्शन आहे यासाठी झालेलं आहे. ज्यांनी यामध्ये पार्टिसिपेशन केलं, आता याचं परीक्षण होईल, उद्या बक्षीस समारंभ होईल, परंतु मूळ पहिल्या प्राथमिक चाचणीतून पास होऊन आपण या ठिकाणी आला आहात आणि दोन्ही जिल्ह्यातले विद्यार्थ्यांना एकमेकांमध्ये इंटरॅक्शन करायला मिळणार आहे. वेगवेगळी मॉडेल्स याच ठिकाणी आपलं एक सोडून इतर 102 मॉडेल सायन्स क्षेत्रातली आपल्याला बघायला मिळणार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा तेजस्वी इतिहास, त्यांची दूरदृष्टी आणि गडकिल्ले बांधणीचे कौशल्य नव्या पिढीला समजावे या उद्देशाने सकल मराठा समाजातर्फे आयोजित किल्ले बांधणी स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडलाय. 18व्या वर्षात पदार्पण केलेल्या या स्पर्धेत यंदा मुलींचा सहभाग लाक्षणिक होता, अशी माहिती सकल मराठा समाज अध्यक्ष प्रदीप देशमुख यांनी दिली आहे. शहर पातळीवरती सुरू झालेली ही स्पर्धा आता दक्षिण रायगड जिल्ह्यातील रोहा, मुरुड, माणगाव, तळा, महाड, पोलादपूर, म्हसळा आणि श्रीवर्धन अशा 8 तालुक्यांमध्ये पसरला आहे. तब्बल 115 स्पर्धक आणि 500हून अधिक सहकाऱ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. मराठा समाज हॉलमध्ये झालेल्या या कार्यक्रमामध्ये प्रदीप देशमुख यांच्यासह उपाध्यक्ष नितीन परब, राजेंद्र जाधव, उद्योजक अभिजित पाशिलकर आणि इतर अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.